नमस्कार, Nisha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण लिंबूचं लोणचं. लोणच्यासाठी लागणारे साहित्य लिंबू. हे जे लिंबू आहेत ते आपण कट करून त्याच्यामधल्या बिया वगैरे सर्व काढून तीन दिवस आपण हे मीठ लावून ठेवलेले आहेत ह्याच काचेच्या वाटीमध्ये. आणि आज आपला हा 3 दिवस पूर्ण होऊन चौथा दिवस आहे, तर याचं लोणचं आज आपण बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य आहे साखर. साखर पण साधारणतः हे 2 किलो लिंबू आहे आणि त्याच्यासाठी लागणारी साखर आहे ती 1.5 ते 1.75 किलो आहे. आणि याच्यासाठी लागणारं हे लाल तिखट आहे. जे लाल तिखट हे असं आहे की आपण जे लाल मिरची असते सुकलेली ती घेऊन आणि कढईमध्ये गरम करून त्याची पूड करून घ्यायची आहे आपल्याला, कारण हे उपवासासाठी वापरणार आहे आपण. आणि हे आहे आपले जिरेपूड आहेत, ती पण घरी दळून घेतलेली आहे. हे मीठ आहे आणि हे आहे ही आहे विलायची पूड.
स्टार्ट.
चला तर आपण बनवूया आपण लोणच्यासाठी लागणारा साखरेचा पाक. साखरेच्या पाकासाठी आपण हे एवढं पातेलं घेतलेलं आहे. साधारण याच्यामध्ये 3 किलो लोणचं बसेल. तर याच्यासाठी आपल्याला टाकायचे आहे, कोणी कोणी काय करतात त्याच्यामध्ये कोणी तेल टाकतं, कोणी तूप पण टाकतात, पण आपल्याला असं काहीही न वापरता हे वर्षभर टिकणारं लोणचं आहे. वर्ष काही वर्षाच्या जास्त पण जातं. त्याच्यात टाकली आपण साखर आणि याचा पाक आपल्याला तयार करायचा आहे. पाकासाठी याच्यामध्ये टाकायचं आहे 1 ग्लास पाणी. ही साखर चांगली पाक होईपर्यंत हलवत राहायची आहे, खाली लागू द्यायची नाही, करपू द्यायची नाही साखर, याची काळजी घ्यायची. हे लोणचं आपण उपवासासाठी वापरणार आहे. तर यामध्ये आपण फक्त उपवासाला जे वस्तू लागतात, जे पदार्थ उपवासाला चालतात तेच यूज करणार आहोत. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं लोणचं आहे हे. तुम्ही पण करून बघा आणि कसं झालं आहे हे मला नक्की कळवा. पाक व्हायला सुरुवात झाली आहे हळूहळू. याला वेळच लागतो ह्या पाकाला, कारण याच्यामध्ये साधारण 25 ते 30 मिनटं लागतातच पाक बनायला, कारण ते फुल गॅसवर पाक करता येत नाही. मीडियम गॅसवरती मीडियम फ्लेम ठेवायला लागते आपल्याला, तेव्हा त्याचा पाक व्यवस्थित बनतो.
पाक आपला होत आलेला आहे. हे बघा, साखर वितळली आहे, थोडीशी बाकी आहे, ती पण 5-1 मिनिटामध्ये आता पूर्ण होईल. हे बघू शकता तुम्ही, छान असा पाक तयार होतोय. तोपर्यंत आपण याच्यामध्ये आता लागणारे मसाले आहेत ते ॲड करू आपण याच्यामध्ये. याचे परत क्रिस्टल ना बनवू म्हणून जेव्हा आपण लिंबू कापलेत ना त्यावेळेस हा लिंबाचा रस निघालेला, तो तसंच ठेवलेला मी फ्रीजमध्ये, तो आता आपल्याला इथे यूज करायचा आहे. कारण हे जे रस आपण याच्यामध्ये वापरतो त्यावेळेस परत साखरेचे क्रिस्टल होत नाही, त्यासाठी आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आपण आता लागणारं जे साहित्य आहे आपल्याला, जे जे काही काही उपवासाला लागणारं साहित्य जे जे काही काही टाकायचं आपलं आहे आपल्याला, ते आता आपण याच्यामध्ये ॲड करू. सर्वात पहिलं आपण याच्यात करणार आहोत तिखटानुसार, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं तुम्हाला फिक्कं पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही मिरची वापरू शकतात. मी टाकणार आहे याच्यात 2 चमचे लाल तिखट, 1 चम्मच जिरा पूड, 1 चमच इलायची पूड इकडं. आणि मीठ आपण जेव्हा लिंबू कापून ठेवलेले तेव्हा मीठ आपण याला वापरलेलं होतं, त्यावेळेस लावून ठेवलं, तर मीठ आपण याच्यात कमीच वापरणार आहे. 1 चमचा ते 1.5 चमचा मीठ वापरणार आहोत आपण याला. आणि हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेणार आहे. हे बघा, खूप छान आणि असा सुरेख कलर दिसतोय, बघू शकता आपण याच्यामध्ये. जवळपास आपला पाक झाला आहे तयार. याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत लिंबू. हे बघा, गॅस इथे कमी करायचा आहे. हे लिंबू ॲड केलेले आहेत आपण.
हे बघा किती छान आणि किती मस्त दिसतंय आपलं हे लिंबाचं लोणचं. याला एक उकळी काढायची आपल्याला, जास्त काही याच्यामध्ये शिजवायचं नाही, नाहीतर ह्या खापा कडक होतात. याला लगेच एक उकळी आली की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. हे बघा सतत हलवत राहायचं याला. हलवणं बंद जर केलं तर खाली करपलं जातं. बघू शकता याला उकळी आलेली आहे आणि हे आपण आता काढून घेणार आहे. काढताना असं झाऱ्या वापरायचं आहे त्याला, जेणेकरून पाक खाली चालल्या जाईल आणि खापा वरती येतील. सर्व पाक निथरून घ्यायचा आहे खापा काढताना. हे बघा
स्टार्ट.
पूर्ण एकही खाप न ठेवता सर्व काढून घ्यायचं आहे. हे बघा एकही खाप नाही याच्यामध्ये. आणि हे आता कमी गॅसवरती असाच हा पाक घट्ट होऊ द्यायचा आहे. हे बघा पातळ दिसतोय हा. हा आपल्याला बऱ्यापैकी घट्ट झाला पाहिजे. कमीत कमी याला अर्धा तास उकळवायचा आहे आपल्याला अजून. हे बघा कलर एकदम छान आलेला आहे. अजून जसं तो पाक घट्ट होईल ना तसं तसं याचा कलर डार्क येत जाईल. दिसायला पण खूप छान दिसेल आणि चवीला पण खूप छान लागतं हे. बघू शकता एवढं घट्ट झालं आहे, अजून तरी पाहिजे तसं नाही झालं आहे हे. आणि याच्यामध्ये ह्या बिया जे दिसत आहेत याने लोणचं कडू लागतं, तर ह्या बिया आपल्याला नंतर ह्या अशा याच्या पद्धतीने काढून घ्यायच्या आहे.
झाऱ्याच्या साहाय्याने किंवा चम्मचच्या साहाय्याने ह्या ज्या बिया असतात कट करताना पण भरपूर पूर्ण बिया काढतो आपण, पण ते काय होतं आतमध्ये ज्या बिया राहिल्या जातात ना त्यानंतर असं हे एक उकळी काढली की त्याच्यामधनं हे निघून येतात बिया, त्या आपण व्यवस्थितपणे काढून घ्यायच्या. हे बघा बऱ्यापैकी बिया ह्या ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत, तरी पण एखादी अर्धी राहतेच. पाक आपण आता चेक करणार आहोत किती घट्ट झाला आहे. हे बघा कशी उकळी येते, लक्ष ठेवायचं खाली येऊ नाही द्यायचं आहे, हे गॅस कमी करायचा. आणि आपण आता हे किती घट्ट झालं आहे ते आपण चेक करणार आहोत. चेक कसं करायचं, हे एका डिशमध्ये थोडंसं काढायचं ह्या पद्धतीने आणि थोडंसं गार होऊ द्यायचं. गार झालं की मग हे जसं कसं आता हे असं फिरतंय, गार झाल्यावरती हे थोडंसं घट्ट होणार आहे आणि घट्ट झाल्यावर मग आपल्याला समजणार आहे की हे एकदम बरोबर झालं आहे की नाही झालं आहे. बऱ्यापैकी घट्ट झालं आहेत. आणि मग आपण जे मगाशी घेतलेलं होतं, जे ताटामध्ये बाहेर काढलेलं होतं ते आता थोडंसं गार झालं तर आपण बघू शकतो एकदम बरोबर अशीच थिकनेस पाहिजे आपल्याला, असंच घट्टपणा लोणच्यामध्ये पाहिजे की जे ताटामध्ये जर टाकलं तर एकदम लगेच पळायला नको आहेत. तर हे एकदम बरोबर झालं आहेत. ह्या स्टेजवरती गॅस बंद करायचा आणि हे गार करून घ्यायचं पूर्णपणे. आणि हे गार केल्यानंतर त्या ज्या आपण काढलेल्या खापा आहेत त्या आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचे.
हे आपलं लोणचं आता तयार झालेलं आहे आणि हा पाक जर थंड झाल्यावरतीच हे आपल्या ज्या लिंबाच्या खापा आहेत त्या मिक्स करायच्या आहे. गरम असल्यावर हे मिक्स नाही करायचे आहे. जर गरम असताना मिक्स केलं तर हे लोणचं कडक होतं, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये जेव्हा आपण हे मिक्स करतो त्यावेळेस याच्यामध्ये भरपूर अशा बिया निघतात, तर त्या बिया पण अशा बाजूला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, त्याने लोणचं काय होतं, तुरट होतं. कापताना पण भरपूर वेळेस काढतो आपण, ह्या सगळ्या बिया काढून घेतो, पण एखादी अर्धी बी अशी राहूनच जाते की ती आपल्याला बनवताना बरोबर भेटते, त्यावेळेस ती काढूनच घ्यायची. बघू शकता आपलं इथं हे लोणचं तयार झालेलं आहे. नक्की करून बघा तुम्ही आणि करून बघितल्यावर कसं झालं हे मला पण सांगा. आणि अशाच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.